येडे 6च्या नंतर कोण दिसत नाही तिथं घाटात.
कुठं दामिनी?
6च्या नंतर त्या घाटात आम्ही 12-1 वाजता थांबलो. चारदा गाडी बंद पडलेली आमची.
नेक्स्ट टाइम मग येणार ए.
चार वेळा गाडी बंद पडली. नवीन स्विफ्ट गाडी येडे चार वेळा बंद पडली. सगळं धुकं, काय दिसत नाही. गाडीच्या खाली उतरला ना तू गेलाच मग.
तर नेक्स्ट टाइम आहे ना, आमच्या पुण्यातला आजचा सेकंड डे आहे आणि आता झालेलं आहे आफ्टरनून आणि आम्ही चाललो होतो सध्या फिरायला. तर आम्ही पहिला आता बाईक घ्यायला जाणार आहे, मग बाईक घेऊन मग तिथून पुढे आम्ही जाणार आहे. जिजूंकडून बाईक घ्यायची आपल्याला. वाट बघू शकता तुम्ही आजचा. पाऊस तर नाही आहे, पण ढगाळ वातावरण. बघूया. गाडी घेतला होता. तर आम्ही आता आहे हिंजवडीला. आता इथून डायरेक्ट निघणार आहे आम्ही. डायरेक्ट आता आम्ही जाणार आहे तुम्हाला आता आम्ही जाणार आहे लोणावळ्याला डायरेक्ट बाईकवरती. तर बघा, चला निघूया आपण. निघालो आता. हे बघा कसं आहे क्लायमेट. आता आम्ही इथे ब्रेक घेतला लोणावळ्याला जाताना, थोडं काय तर नाश्ता वगैरे करावं म्हणून घेतला आम्ही, समोसा वगैरे घेतला बघा. मस्तपैकी इथं आलो, बघू टेस्ट कशी आहे. तर आता आम्ही इथं नाश्ता वगैरे करून थोडं खाऊन वगैरे आम्ही डायरेक्ट लोणावळ्याला जाणार नॉनस्टॉप. तर आता आमचा नाश्ता वगैरे झालाय, आता आम्ही निघालो बघा तर लोणावळा. इथून असं ओल्ड हायवे जात आहे, इथनं डायरेक्ट लोणावळ्याला. लोणावळ्याला जात असताना एक मूर्ती दिसली आम्हाला गणपती बाप्पांची. तुम्हाला दाखवतो, मला तर भरपूर आवडले, भरपूर भरपूर. तुम्हाला आवडले असेल तर बघा, तुम्हाला बघा कशा मूर्ती गणपती बाप्पांची. हा बघा, एवढ्या लांबून पण ती एकदम चमचमीत आहे, एकदम उत्कृष्ट दिसत आहे बघा. सीन बघा कसं हे बघा. तर असेच अजून भारी भारी व्ह्यू तुम्हाला मी दाखवेन माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही फक्त बघत राहा. हे बघा व्ह्यू बघा कसा आहे, खतरनाक. झूम करून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, ते जेव्हा आभाळ आले ना त्याच्यावर पण अजून डोंगर आहे. कसा आहे व्ह्यू इथला बघा. हा बघा, एक नंबर. कसा एकदम व्ह्यू बघा फक्त, कसलं क्लास. इकडं बघ
तुमची कार कशाला काढते बाबा? लफड्याची काम आहे बघ.
कसा आहे व्ह्यू,
गेल्या वेळेस नका ना मग.
खतरनाक.
बघू शकता तुम्ही, इथं आभाळ आमच्या खाली गेलं. कसा आहे व्ह्यू?
अरे समोर अजून पाऊस यायला.
हाय ब्रो, व्हॉट्सअप.
मला पहिले सांगितलं होतं.
कसा आहे व्ह्यू? कसा आहे?
व्ह्यू एकदम जबरदस्त, व्ह्यू एकदम जबरदस्त.
फीडबॅक दे. नाथखोळा एकदम.
नाथखुळा पोरगोळा.
कसला हो, एवढं भारी आहे ना व्ह्यू आहे एकदम असं बघण्यासारखं गाणं.
छिया छिया गाणं म्हणून.
बघा इकडून बघा तुम्हाला बघा. नुसता धबधबा,
व्ह्यू एवढा भारी आहे की छिया छिया गाणं म्हणून.
दिल गार्डन गार्डन हो गया भाई. तर बघू शकता तुम्ही व्ह्यू एकदम भारी आहे. हे सगळं आपल्या खाली, आपण याच्यावर आहे. कसं आहे
ड्रोन जर कसलं आणलं.
मग. तर आता इथं आम्ही फिरून झालं आमचं पूर्ण लोणावळ्यामध्ये. हे स्पॉट जे आहे ना एकदम एकदम भारी, आम्हाला लय आवडलं. हे दाखवतो आम्ही इथनं निघणार आहे आता. इकडे बघा, नुसतं असं धुकं धुकं झाले पूर्ण, ते पण आपल्या अंडर लेवलला. आम्ही आत्ता जाऊन आलो, इथं पोचलो बघा घरी जस्ट. झालं आमचं लोणावळ्याचा प्लॅन झाला, आता कंप्लीट झाला. आम्ही जस्ट घरी आलो. बाय, कसं होतं आज लोणावळा?
हा, एक नंबर.
लोणावळा एक
टाइम गेलतो काय?
मी गेलतो अगोदर, ह्याने गेलो नाही पहिलं.
माझ्यासोबत फर्स्ट टाइम होता ना तुझं, मग तू फर्स्ट टाइमच गेला ना?
पुण्यात पण फर्स्ट टाइम आलो मी. हा, तुझ्या बरोबर आलो म्हणताना फर्स्ट टाइम आलो.
नाही नाही, याच्या अगोदर पण आलेलो आपण, बेनेली बघायला आलतो
तू कधी गेलतो आधी?
लय वेळा गेला.
लय वेळा.
चार चार पाच नाही, पाच सहा वेळा गेलो.
ते.
मी एकदाच गेलतो.
लोणावळा जास्त आला. इकडे गेला का ताम्हिणी, रायगडच्या रस्त्याने ताम्हिणी घाट, मोजी शकतो.
नेक्स्ट टाइम जायचं, नेक्स्ट टाइम जाएंगे.
जबरदस्त आहे. हा ना.
इकडे 6च्या नंतर पण दिसत नाही तिथं.
कुठं दामिनी
6च्या नंतर. होय. आणि त्या घाटात आम्ही 12-1 वाजता थांबलेलो. चारदा गाडी बंद पडलेली.
वाघ ह्याला
नेक्स्ट टाइम येणार ए,
चार वेळा गाडी बंद पडली. नवीन स्विफ्ट गाडी आहे, चार वेळा बंद पडली.
कसला पण पडतो.
सगळं धुकं, काय दिसत नाही. गाडीच्या खाली उतरला ना तू गेलाच बघ.
तर नेक्स्ट टाइम आहे ना दामिनीला जाणार आम्ही, ताम्हिणी घाट.
हा हा.
तर सगळे सकाळी जायचं.
हा ए
लईत लई 4-5.
ताम्हिणी घाट.
नेक्स्ट टाइम आम्ही ताम्हिणी घाटला येतो. येतो आपण दोघं जाऊ, दोघं नाही तिघं जाऊ. आईला बी घेऊ, बच्चाला बी घेऊ,
कार घेऊन गेलो.
कार घेऊन जाऊ नेक्स्ट टाइम.
कार घेऊन टू व्हीलर नाही.
संध्याकाळी संध्याकाळी पण पडतं.
कारमध्ये शिफ्ट राहते, टू व्हीलरवर नाही गेलो.
टेलवर कसं मागं पुढं होतं कारमध्ये सोबत असतं
कारमध्ये
रिअल घटना.
ते. तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे आपल्या रिटर्न सोलापूरला. तर बघा, रक्षाबंधनची राखी बांधून घेतलेली आहे. सगळं कार्यक्रम पद्धतशीरपणे पार पडलाय आणि आता जाणार आहे आम्ही सोलापूर. इकडून आमची मेट्रो येणार आहे, आम्ही मेट्रोची वाट बघा. इकडून येते असं मेट्रो आली की असं सरळ स्टेशनला जाणार, तिथून आपल्या डायरेक्ट सोलापूरला.
वरची आहे
निघालो आता, आम्ही निघालो स्टेशनकडे.
सोडून सोलापूरला आपल्या आपल्या गावाला रिटर्न.
मी बोलायचं यांनीच बोललाय सगळं. आलो आम्ही आता सोलापूरला, जस्ट सोलापूरला आलो आता पुण्यावरून.
हॅलो, आलो की आलो, कुमार चौकात आहे संदीप चहाच्या समोर.
आता लय थकलो आम्ही, आता पद्धतशीरपणे घरी जाणार आहे.
या लागलो, ग्रँड एंट्री मारायला लागलो कार मधून.
पहिला जाऊन फ्रेश होणार आहे
फटाकडे बिटाकडे लाव जरा,
आणि मग काय जेवण बिवण करून झोपून टाकणार आता, काय नाही आता.
फटाकडे बिटाकडे लाव जरा. कार मधनं ग्रँड एंट्री मारलो, मस्त शॉट उडायला पाहिजे बघ ढगात 70-70 100 फूट वरती.
बघा आता
हा गुलाबी बिलाबा तर वरनं आमच्या डोक्यावर फुलं घालतो किरणनी.
इकडून घरी जाणार, खाऊन झोपून टाकणार आहे.
हार बिर आणला का ना किरणनी?
तर
हॅलो, बोल.
पुण्याची ट्रिप होती आमची 2 दिवसाची कंप्लीट झाली आता. आता आम्ही जाणार आहे घरी. लवकरच तुम्हाला
मस्त पैकी भारी भारी फोटो काढलो आम्ही.
अरे, त्याला घेऊन यायला लागलो.
आता ते इंस्टावरती पोस्ट करणार, रील पण पोस्ट करणार.
फर्स्ट क्लास. हा इन्स्टाला आपली आयडिया आहे, तुम्ही बघा तिथं आपले फोटो वगैरे असतात,
डायरेक्ट आलो इकडं.
फॉलो करा.
अपलोड होतो.
अजिंक्य भाऊ आपली आयडी देईल तुम्हाला.
फॉलो करा, लाईक करो, फॉलो करो.
यायला लागलो.
फक्त यूट्यूबला एक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं बटन दाबा. बस, भारी भारी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
आणि जेवून झोपा.
मग ब्लॉगचं एंडिंग होत आहे.
At the sight, glorious stream from heaven above. Heavenly hosts sing hallelujah.